गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. चला तर मग पाहूया हा नवीन विशेष ब्लॉग डिसेंबर दोन हजार चोवीस. आज आम्ही निघालेलो आलो एकविरा आईच्या दर्शनाला. बघा सरण्या तयार आहे, श्रीजा तयार आहे, आप्पा तयार आहे आणि सगळेजण सकाळच्या या सुंदर वातावरणात निघालेत.
गणपती बाप्पा गजानन महाराज की, आई एकविरा माते की, गणपतीचा जय जयकार.
मोरया, जय जय. आणि असा हा सकाळीच सुंदर प्रवास सुरू झाला आणि आज आम्ही माऊलीला, आई एकविरा माऊलीला भेटायला सर्वजण निघालो होतो. चला तर मग पुढे भेटूया. रविवारी सकाळी आम्ही निघाल्यामुळे तसं पाहता आम्हाला ट्रॅफिकही भरपूर लागली होती, पण तरीसुद्धा माऊलीला भेटण्याचा आमचा जो उत्साह होता, तिचे आम्हाला आशीर्वाद घ्यायचे होते, दर्शन घ्यायचं होतं आणि त्यासाठी मात्र आमचा हा प्रवास सुरू होता. आणि खरंच आम्ही सर्वजण अगदी कधी तिकडे पोचतोय असं आम्हाला वाटत होतं, पण या प्रवासामध्ये सुद्धा आम्ही एन्जॉय करत होतो. बाहेरचा सुंदर निसर्गसुद्धा आम्ही पाहत होतो.
हाय.
हाय, आता आम्ही निघालेलो आहोत.
हाय. एकविरा माते की जय.
चला, बाय. सर्वजण आम्ही माऊलीला भेटण्यासाठी निघालो होतो. थोडंसं आम्हाला अगोदर चालावं लागलं, त्यानंतर मात्र आम्ही रिक्षाने जाणार होतो. आणि सर्वजण कोणी मागे कोणी पुढे कोणी एकत्रितपणे सर्वजण आपापल्या मुलांना घेऊन आपापल्या फॅमिलीसोबत रिक्षाने निघाले होते आणि तो प्रवाससुद्धा आम्हाला खूप सुंदर वाटत होता. रविवार असल्यामुळे नक्कीच खूप गर्दी होती. प्रत्येकजण आपापल्या मुलांना घेऊन, फॅमिलीला घेऊन आम्ही बाजारपेठेमधून त्या चाललो होतो, परंतु रस्त्याच्या दोन्ही बाजूला खूप गर्दी होती त्यावेळेला. त्याचबरोबर आम्ही इथे श्री एकविरा माऊली पाचपायरी पादुका मंदिर इथे सुद्धा आम्ही दर्शन घेतलं. तिथे सुद्धा खूप गर्दी होती, परंतु माऊलीचं दर्शन घेऊन सुद्धा खूप प्रसन्न वाटलं. बाजारपेठेमध्ये जर बाजारात पाहिलं तर रस्त्याच्या अगदी दोन्ही बाजूला काही मिठाई होती, ओट्या होत्या देवीसाठी, हार होते, वेण्या होत्या, काही मुलांसाठी खेळणी होती. अशा प्रकारे खरेदी करून आम्हीसुद्धा माऊलीला भेटण्यासाठी निघालो. तिकडे जेव्हा आम्ही वरती पोचलो, पोचल्यानंतर मात्र आमच्या मनाला अगदी खूप प्रसन्न वाटलं की जी समोर स्क्रीन होती त्या स्क्रीनवर अगोदर आम्ही माऊलीचं दर्शन घेतलं. आणि नक्कीच रविवार असल्यामुळे खूप गर्दी होती, परंतु माऊलीचं दर्शन घ्यायचंच हे मात्र अगदी पक्क मनाशी ठरवून आम्ही घरून निघालो होतो आणि त्याप्रमाणे आम्हीसुद्धा दर्शन माऊलीचं घ्यायला निघालो. आणि खरंच आई माऊलीचे दर्शन घेण्यासाठी भाविक अगदी खूप दूर दूर ठिकाणावरून येतात, दर्शन घेतात आणि आई माऊलीचा आशीर्वादसुद्धा घेतात. आणि खरंच आम्ही पाहिलं की त्या दिवशीसुद्धा अगदी खूप गर्दी झालेली होती. आपण म्हणूया की खूप जनसागर तिथे जमलेला होता, खूप लोकं जमलेली होती, लहान मुलंसुद्धा होती, स्त्रिया होत्या, पुरुष होते, वयोवृद्ध माणसंही त्याच्यामध्ये काही होती. म्हणजे अशा प्रकारे खूप गर्दी होती. पण आई माऊलीचं दर्शन घ्यायचं हे जो तो ठरवून आलेला होता, कारण ती मनाला एक मानसिक ते एक समाधान होतं, एक वेगळ्या प्रकारचा आनंद, एक वेगळ्या प्रकारची अशी शांती मिळणार होती. आम्हाला जाताना खूप गर्दी लागली होती, परंतु येताना मात्र रस्ता थोडासा मोकळा होता आणि प्रत्येकजण मात्र एकविरा माऊलीच्या टोप्या म्हणा किंवा स्वीट म्हणा काही ना काही खरेदी करत होते. आणि फ्रेश पेढे किंवा कंदी पेढे किंवा जेलीचे चॉकलेट्स, चिक्की अशा वगैरे वस्तू कोणी ना कोणी घेत होते. आणि अशा प्रकारे पहा आम्ही माऊलीचं दर्शन घेऊन बाहेर पडलो होतो आणि नंतर आम्हाला माऊलीच्या पालखीचे सुद्धा दर्शन झाले.
त्यानंतर वरून खाली येताना पुन्हा आम्ही रिक्षाचाच पर्याय निवडला होता. आणि त्यानंतर आम्ही आम्ही जिथे राहिलो होतो त्या रूमकडे आम्ही निघालो. आणि सरण्या, श्रीजा, सरण्याचे पप्पा, ऊन खूप होतं आणि तरीसुद्धा आम्ही गमती शमती अगदी करत आमच्या रूमकडे निघालो होतो. आणि उन्हाची वेळ होती, दुपार झालेली होती. सर्वजण अगदी आतुरतेने जेवणाची वाट पाहत होते. सर्वजण बसलेलीसुद्धा होती. एकीकडे आमचं जेवण सुरू होतं आणि एकीकडे एकमेकांशी बोलणं, चर्चा, हास्यविनोद, सर्व काही मस्ती असं आमचं चालू होतं. पण आमच्या ज्या महिला वर्ग होता आमचा, तो महिला वर्ग सगळेजण जेवण करण्यामध्ये अगदी व्यस्त झालेले होते, कारण लवकरात लवकर आम्हाला जेवायचं होतं. सगळ्यांना भूक लागलेली होती आणि जेवण झाल्यानंतर आम्हाला परतीचा प्रवाससुद्धा सुरू कर हो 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 इकडे जेवण चाललंय. मामी मस्त मटण बनवत आहेत. जेवायला या, जेवायला या. चाललंय चाललंय जेवण चाललंय आमचं.
आणि चिकन बनवायचं आहे अजून.
अजून बाकी आहे, चिकन बाकी आहे अजून.
हे सगळं लावलं ना?
चिकन ललिता मी बनवणार आहेत, मटन हेमा मामी स्पेशालिटी. दक्षता बघा आमची नुसती आल्यापासून समोसा खाते, आल्यापासून समोसा खाते दक्षता. कुठलंही काम असेल तर ते टीम वर्कशिवाय होऊच नाही शकत आणि टीम वर्कने कुठलंही काम खूप चांगल्या पद्धतीने होतं. याचं उदाहरण म्हणजे आमच्या घरामध्ये प्रत्येकाने कामं वाटून घेतलेली होती. आतमध्ये जेवण चाललं होतं, काही जण बाहेर जेवण बनवत होते आणि अशा प्रकारे कामांची विभागणी झालेली होती. कारण सगळ्यांना एकच वाटत होतं की जेवढी आम्ही फॅमिली आलेलो होतो सर्वांना अगदी छान रुचकर आणि जेवण लवकरात लवकर मिळायला पाहिजे. मिया हाय. कशा खातात मी बघते. हे का का शिव का शिव का. आणि सर्व जेवणं वगैरे आटपल्यानंतर मात्र आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. आणि या परतीच्या प्रवासामध्ये सुद्धा म्हणजे हा प्रवास तसं पाहिलं तर आम्ही अजून सुरू नव्हता केला, कारण आम्हाला अजून एका ठिकाणी भेट द्यायला म्हणजे मॅप्रो गार्डनला सुद्धा आम्ही भेट द्यायला गेलो होतो आणि तिथलं निसर्ग सौंदर्य पाहिलं. तिथे थोडंसं आम्ही फोटोशूट केलं, तिथे थोडीशी आम्ही शॉपिंग केली आणि काय म्हणतात ना, जो दिवस आमचा खूप आनंदी गेला, एन्जॉय केला आम्ही. आणि हा संडे जो होता आमचा, आजचा जो रविवार होता, खरंच खूप खास होता.
खूप विशेष असा झाला. आणि यानंतर मात्र अगदी प्रत्येकजण आपल्याला हवे तसे चॉकलेट्स, ज्युसेस असतील, सिरप असतील किंवा जेली चॉकलेट्स असतील, अशी सगळी सगळ्यांनी खरेदी वगैरे केली. मस्तपैकी फोटो वगैरे काढले आणि मात्र त्यानंतर प्रत्येकजण आपापल्या गाडीमध्ये बसलो आणि तिथून मात्र रविवारची सायंकाळ संध्याकाळ असा सुंदर आमचा प्रवास सुरू झाला.
खा तू खा, खा तू खा.
आणि अशा प्रकारे रविवार आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आमच्या फॅमिलीची छोटीशी निघालेली पिकनिक आणि आई माऊलीचं दर्शन, खरंच हा संगम घडून आला आणि खूप मनाला प्रसन्न वाटलं. आणि बाप्पाला एवढेच म्हणेन की असे आनंदी क्षण, असे योग आमच्या कुटुंबामध्ये येऊ दे. सर्वांनी एकत्र मिळून मिसळून आम्ही अशा छोट्या छोट्या पिकनिका होऊ दे. यानंतर भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद, धन्यवाद.